नमस्कार. बऱ्याच वर्षांपासून माझा मानेचा मणका असतो त्याचा त्रास होत होता. त्या त्रासामुळे माझा संपूर्ण डावा हाताला 24 तास मुंग्या आलेल्या असायच्या आणि 24 तासात माझा हात बधीर असायचा आणि माझा हात इतका बधीर असायचा की एक साधी रिकामी वाटी असते ती मी उचलू शकत नव्हतो. माझा म्हणजे पूर्ण हाताच्या म्हणजे डाव्या हाताच्या नसा बंद झाल्या, त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा सुरळीतपणे होत नसल्यामुळे मला एकदा अचानकपणे फिट आली आणि फिट येऊन मी खाली पडलो होतो. ज्यावेळेस मी पडलो त्यावेळेस माझी पूर्णपणे बेशुद्धावस्थेत होतो आणि बेशुद्धावस्थेत असताना माझ्या नाकातोंडातून रक्ताच्या म्हणजे पूर्ण रक्त वाहत होतं आणि रक्ताच्या थारोळ्यात मी असं धाडधाड उडत होतो. मग त्यानंतर मात्र हे तोडकर साहेबांची भेट घ्यायची ह्या म्हणजे उद्देशाने एक दिवस आलो. त्यानंतर मग साहेबांशी भेट घेतली आणि साहेबांनी जे काही मला औषधं दिली, जे काही सिरप दिले आणि जे काही मला घरगुती उपचार सांगितले ते नीटपणे एकदम व्यवस्थित घेतली. त्यानंतर अवघ्या 4 दिवसात जो माझा हात 24 तास बधीर असायचा, ज्या हाताने मला कोणतीही वस्तू उचलता येत नव्हती, तोच माझा हात ती औषधं घेतल्यामुळे, घरगुती उपचार केल्यामुळे अवघ्या 4 दिवसात भरलेला तांब्या मी ह्याच हाताने उचलू शकलो आणि त्यानंतर पूर्णपणे मी चांगला बरा होत होत आज मी इतका बरा झालो आहे की माझा जो डावा हात पूर्णपणे बरा झालेला आहे आणि तो इतका म्हणजे मी ठणठणीत झालो आहे ते सर्व तोडकर साहेबांनी सांगितलेल्या औषधामुळे आणि घरगुती उपचारांमुळेच आज मी बरा झालेलो आहे.